आपणाला आंबील बनवायचे. आता ह्याच्यानं माप घेऊन घ्यायचं. एक, दोन, तीन, चार. येत आहे पाच गिलास हे ताक घेतलं. आता ह्याचं साहित्य लागणार. हे आहे अद्रक, हे आहे लसूण, हे आहे पीठ. आता ह्याचं आपणाला आता हे आहे ज्वारीचं पीठ, हे आहे अद्रक लसूणची पेस्ट, हे आहे लसूण, हे आहे ताक. आता आपणाला ना पीठ शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, एक ग्लास पाणी घालायचं. आपल्या साध्या पद्धतीनं आंबील होत आहे. आता हे आंबीलचं पीठ ना इकडं कालवायचं. हे आता पीठ झालं घालायचं. आता ह्याच्यात आंबलीत अद्रक लसूणची पेस्ट, ह्याच्यात मीठ, दोन चम्मच मीठ, थोडीशी मिरची, हे आहे पीठ शिजवून घ्यायचं ज्वारीचं. हे शिजल्यानंतर परत आंबीलचं हे करायचं, घोटण करून ते थंड झालं ना ह्यात मिक्स करायचं. हे आहे आपलं गावाकडली पद्धत आंबील बनवण्याची. याची पद्धत आंबील बनवण्याची. ते आता शिजवून थंड झाल्यानंतर ते आपलं ताकात सर्व साहित्य घातलेलं आहे ते मिक्स करायचं. त्याला म्हणतात आंबील. हे आंबील करण्याची पद्धत आहे की शेवटचं हे पीठ का शिजवलेलं आहे, आता या आंबीलमध्ये घालायचं. शिजवून हे आंबील हे सगळं लसूण घालायचं. हे सगळं एकजीव करायचं, घोटायचं. हे आपल्या महा मराठवाडा पद्धतीची आंबील तयार झाली. आता ह्याच्यात वरनं कोथिंबीर टाकायची थोडी, की आपली आंबील. आता हे आपल्या आंबीला वरून जरा थोडी कोथिंबीर टाकायची, की आता आपली आंबील तयार झालेली आहे. चवीनुसार छान अशी तयार आंबील आपली तयार झालेली आहे. ह्यात ओतून घ्यायचं. कशी चव झाली का नाही हे पाहायचं पिऊन.